तर मित्रांनो, आता माझ्यासोबत कोण आहे तुम्हाला बघायचे का?
गोरे गोरे गाल जशी भरली जवानी, तुला बघून बालात न पडत या पाणी.
有人。
ए नको नको, पागल पागल नको.
तू चालू स्टेअरिंग कर ना, कर ना पुढं.
रेस तर दे, रेस तर दे.
शिकली शिकली शिकली, पप्पाची परी शिकली.
शिकली शिकली शिकली.
तुला अशी बायको भेटली तर लग्न करशील? लग्न करशील का हिच्याशी? मग काय आवडले उलट,
हाईट कमी
हाईट कमी आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत कोण आहे तुम्हाला बघायचे का?
गोरे गोरे गाल.
तर ही माझी फ्रेंड आहे. तर हिची इच्छा होती की सेलिब्रिटी सोबत व्हिडिओ बनवायचे, कल्याणचं सेलिब्रिटी सोबत. तर आता आम्ही भर पावसामध्ये व्हिडिओ बनवून आलो होतो. तर मस्त व्हिडिओ बनवलो होतो आम्ही आणि जाम बरा वाटला. कसा वाटला तुला व्हिडिओ बनवून माझ्यासोबत?
मला खूप चांगला वाटला तुझ्यासोबत व्हिडिओ बनवून.
तिचा स्वप्न होता की माझ्यासोबत व्हिडिओ बनवायचा आणि फोटो काढायचा. आज तिचं स्वप्न पूर्ण झाले. तर तुझं स्वप्न पूर्ण झालं, तुला कसं वाटतंय
मला खूप बरं वाटतंय तुझ्यासोबत
व्हिडिओ बनवून? काय हा आता
व्हिडिओ बनवून आणि मस्त हे माझा खूप अं, चांगला मित्र आहे.
हा. तर गाईज, माझी girlfriend नाहीये, आम्ही फक्त फ्रेंड आहेत.
सो फ्रेंड आहेत आम्ही, खूप चांगले फ्रेंड आहेत.
हा, जुने फ्रेंड आहेत आम्ही.
हो.
म्हणून आम्ही एकदा असा मजा करायला होतो की व्हिडिओ बनवू खूप दिवसानंतर, कारण ती पण आता रील स्टार आहे.
हा,
दोन हजार फॉलोअर झालात तिचे चार दिवसामध्ये. तर विचार करा तुम्ही, एकदम कल्याणचे अपकमिंग स्टार आहे, तिला नक्की फॉलो करा. आपल्या आयडीचं नाव सांग.
सुब्बू ट्वेंटी सेवन.
हा, आता लोक बोलतील काय काय सर्च करूया, काय सर्च करू. तर जर तुम्हाला आयडी भेटत नसेल तर इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकणार आहे, लवकर जा, तुम्हाला अशाच आमच्या व्हिडिओ बघायला भेटतील कडक कडक वाले एकदम. हा, आणि हिच्याहून मी जाम भारी दिसतोय. आणि कोण भारी दिसतोय कमेंट मध्ये नक्की सांगा. मला माहिती आहे गाईस कोण भारी दिसतंय.
नक्की.
तर आता आम्ही जरा पावसाने भिजू भिजू जरा व्हिडिओ व्हिडिओ बनवू जरा मस्त पैकी. हा चल.
हा चला चला, आता कुठे काय करायचं?
गाय
तुझी बहीण बघितली ना ब्लॉग, पहिलेच बोलते हा हेच होती.
हम्म हीच होती काय? आमच्या ताईला भेटले ना तू?
ताईला पण भेटले आणि मम्मीला पण भेटले. तुम्ही तुझं तुझ्या मम्मीला पण बघितलंय मी.
बघितला, ताईला भेटले, मम्मीला बघितले.
मा तुझं हॉटेल पण बघितलंय मी, तुझं घर पण बघितलंय मी, तुझ्या घरचं सामान माझं पण घर आहे ते पण बघितलंय मी.
बघा किती बघा किती प्रेम करते माझ्यावरती की माझ्या
आणि मग नंतर तो बचपन बचपन मध्ये एवढा छोटा होता तेव्हापासून मी त्याला बघते.
एवढा माझ्या एवढा प्रेम करते की माझ्या मम्मीला ओळखते, भावा भावाला ओळखते, हॉटेल पण माहिती आहे.
सगळं माहिती क्योंकि इसके घर के बाजू में ही मेरा घर है.
नाही नाही, ही माझ्यावर लक्ष ठेवून असते की हा कुठं जातो कुठं नाही. घर बीर काही नाही, बाजूला खोटा बोलते. ही राहते तिकडे डोंबिवलीला राहते.
हा का?
इथं राहत नाही. जायचं कुठे पण खाया पियाला काही उल्हासनगरला?
हा, चला कुठेतरी जाऊया मस्त.
तर गाईज बघू आता व्हिडिओ तर बनला ते मस्त पावसात एक नंबर क्लायमेट आहे. आता आम्ही चाललो आहे उल्हासनगरला जाऊ, जरा भिजू भिजू नंतर बघू मग पूर्ण ब्लॉग बघा आपला.
मस्तपैकी भेटते मग नंतर.
चला चला.
हे यार, हे नको गाईस.
गाई गाई तिला गाडी शिकवते आता. बघ तू उभी तर कर, पायावर तू उभी कर ना, अशी उभी कर, चालू नको.
पाय तर पोचले पाहिजे.
अरे लगेच लगेच नाही पावसाचा ना.
पाय पोचतात का? गाई ज्या पोरींचा असा टेन्शन आहे, जे पाय नाही पोचत हिल घालायची ना.
नाही नाही आवडत ना मला.
मग थांब चालू कर बघ, थांब दोन मिनिटं थांब.
हे अक्षय,
नाही नाही पुढे जाणार ती.
असं नाही अक्षय, दोन्ही पडू.
थांब ना, दोन्ही पडू नये, थांब जरा एक मिनिटं.
अरे हँडल पकड, टाकी पकडली.
हा नाही नाही जाणार पुढे ती.
बंद पडली. अक्षय, अक्षय तू पण बस मागे.
फिरव ना, नाही पुढे जात गाडी तशी.
अरे नको, अरे मला
हा
हा चल बस.
फिरव ना बस. हा चल बस, तू चालव ना, स्टेअरिंग कर ना.
हा, बस. ए नको नको, पागल पागल नको. अरे
रेस तर दे, रेस तर दे.
नाही ना पुढं. अरे दोन्ही टाकले, दोन्ही टाकले. शिकली शिकली शिकली, पप्पाची परी शिकली.
शिकली शिकली शिकली.
कधी गेअर टाकला ना.
चल जाऊ दे.
इकडे ना तिकडे, इकडे लवकर या, लवकर या, इकडे लवकर या ना.
या इथे इथे ब्लॉक मध्ये या आमचं. जा जा.
इकडे इकडे इथं काय नाही कर, इकडे या. इ- इ- ताईच्या ताईच्या इथे, ताईच्या इथे या.
ये ना आमच्या ब्लॉक मध्ये.
ताई मला एक सांगा, जवळ या का जरा. हे ताई भारी दिसते का मी?
खरंच बोला, खरंच बोल.
हा यो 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 बघा, यो पक्का, यो पक्का काल्या पक्का हे. यो मला बोलतो यो आवडतो, यो हे आवडते. पक्का चमडी असेल यो.
खरंच
पोरी ना असं बघत असेल ना, यो यो कुठल्या शाळेमध्ये असेल ना, पोरी मारा याला. कोण चांगला दिसतो वापर का, कोण चांगला दिसतो?
खरंच बोल.
हा अरे यो पण
या, हा,
तो पहिले पण हेच बोललेला, मी चांगली दिसते.
मा बाय हिच्या बघा चमडी. हे तुला आवडते मग का बोलला असा?
नाही. चांगली दिसते.
छान दिसते.
चांगली दिसते, आवडते थोडे ना बोलला तू.
तुला अशी बायको भेटली तर लग्न करशील? लग्न करशील का हिच्याशी? मग काय आवडले उलट?
हाईट कमी
हाईट कमी आहे, हाईट माझी हाईट कमी बोलतो.
आ.
ए, इकडे ना, लग्न कर ना. तो बोलतोय नाही, बोलतो हाईट कमी बोलतो माझी बोलतो. गाई तिला काय गाडी येणार नाही, हिला मी नंतर शिकवू स्कूटी आरामात. हा
नाही, स्कूटी शिकू नाही तर सायकल शिकू ना पहिले, मग नंतर.
दादा आयडी काय? हा आयडी ना
अय, सांग ना पटकन, फॅन्स आहे तुझं.
तुकाराम संदीप गायकवाड, Akshay Kkc.
ओ पुरं परत घाबरली ना.
घाबरले परत आले.
आला, आला, आला. बस बस बस, चला चला.
चल
ए बाबा, मेरे को चलाने से बाबा कसं तो.
चला.
अरे पागल, क्या मेरे गिराने के लिए सोचा है क्या आज के दिन?
गाई तिला ना सायकल पण येत नाही. हिला नंतर मी स्कूटी असली ना स्कूटी शिकवतो तुला मी.
नाही नाही, पहिले सायकल शिकू ना मग नंतर.
चला गाई पहिले सायकल शिकायची हिला, पहिले सायकल शिकू आपण. तर मित्रांनो आता आम्ही चाललो कुठे उल्हासनगरला जाऊ, काहीतरी खाऊ पिऊ, नंतर भेटू तुम्हाला. तर चलो.
चमचा.
तर गाईज आता आम्ही आलोय उल्हासनगरला. मस्त आम्ही आता सोयाच्या मागवले, याही पहिल्यांदाच खाल्ले म्हणून मी सुरभी आणि आकाश आता आम्ही आलोय सोया चाप खायला एकदम. तुम्ही कधी खाल्ले काय?
नाही,
काय असतंय, कशाचं आहे?
काय माहित नाही.
<laughs> फक्त खायचा काय गाईज? तर हे ना याचा असतं आपला, नाही चिकन नाही रहता, व्हेज रहता है.
हे कसं चिकनचं आहे?
उसको क्या बोलते रे वो?
सोयाबीन सारखं आहे.
सोया सोयाबीन नहीं मालूम तेरे को?
सोयाबीन असं असतं?
हाँ वो, वो चिकन टाइप करते हैं लोग.
ओके ठीक आहे, चालेल. मग चांगलं वाटतंय खायला, टेस्ट <laughs> टेस्टी आहे.
हाँ तो रिव्ह्यू दे ना उनको, खाना खाया तूने? टेस्टी है. अगं आम्ही दोन मागवले, टिक्का आणि हो मलाई.
हम्म, हे पण चांगलं टेस्टी आहे रे.
काय नंबर आहे. हो पण भारी आहे, हो पण ह्यो तिखट आहे.
तिकडे.
हम्म, हे टिक्का हे
नाही याच्यामध्ये घे, हे पण चांगलं आहे.
हे पण खाऊन बघ ना. तर चला गाईज खाऊन घेऊ पटापट. तर चला गाई आता जस्ट घरी आलोय ना बाबा, अक्का भिजलो बघा, पूर्ण वल्ला आलोय इथे मी अक्का. आई झोपले, झोपू दे.
बरोबर आहे.
तर गाई चला आता कपडे चेंज करून घेऊ ना, ताबी प्यायचा आहे बघा, त्याला अख्खे कपडे बोलले होते. तर चला पटापट कपडे चेंज करू, मग भेटतो. गीता कुठे चालली? गीता गीता आतमध्ये या, गीता आतमध्ये ये. आई इकडे. गाई मस्त गरम गरम शिरा बनवलेला आहे माझ्यासाठी, आईसाई. आई माझ्यासाठी बनवला?
तुझ्या बाहेर नाही.
तू कोणासाठी बनवला सांग पहिले.
तुझ्यासाठी, सगळ्यांच्याच साठी.
का ग आई? नाही नाही माझ्यासाठी बोलली तू पहिले आई. तर गाई चला मस्त पावसात गरम गरम शिरा बनवले आहे का? इलची बिची टाकले काय सगळा?
मग सगळं टाकलं.
तर चला गाईच मस्त शिरा खाऊन घेऊ गरम गरम पैकी. गाईस तर चला आता मस्त झोपलो होतो, आता मस्त फ्रेश वगैरे झालो. आता वाजला रात्रीचे नऊ. मला जरा जाऊ थोडा फिरून फिरून येऊ नाईन्टी फीटला. तर चला काय जरा फिरून येऊ मस्त, कारण क्लायमेट भारी झाले ना, आणि जरा आता पाऊस पण जरा कमी झाले, थोडा जरा एक राऊंड मारून येऊ. तर चला काही जाऊ आता. तर चला काय आता जस्ट मी घरी आलोय. आता रात्रीचे वाजला ते बारा. तर मस्त जेवण वगैरे करून घेऊ इथं आपण. तर आपण जेवण करून घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. तर चला काय आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. मित्रांनो ब्लॉग कसा वाटला तुम्हाला आजचा? आणि हा मित्रांनो आता थोड्या दिवसामध्ये मी आता वॉटरफॉलला फिरायला चालू करणार आहे, कारण आता जाम पाऊस आहे म्हणून कसं जाऊ शकत नाही, दगड्या बिगड्या पडतात बाबा, आपल्या नशीबातले खराब आहे. तर आता बघू आता थोडे पाच सात दिवस जाऊ दे, तर चांगला पाऊस होऊ दे, मग वॉटर वॉटरफॉल आपण चालू करू फिरायचे. तर पूर्ण ब्लॉग अशी एन्जॉय करत राहा आणि जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा विसरू नका, आणि ह्या ब्लॉगला नक्की लाईक करा. Bye bye.